आज माझ्या बिराडापासून सुरुवात केली होय मागाया.
आई राजा उदे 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 उदे.
अरे बाबा, आज दमली नाही तुझी भवानी कराया.
ए वस्ताद, काय असंच करते ए बाबा.
हम्म.
हा?
अरे उघड्यापाशी नागडं गेलं आणि सारा राग गाठून मेलं.
चल नसून दे, तरी बी आशीर्वाद देऊन टाकतो तुला.
हा.
हा आशीर्वाद.
हा. आईला आज काय नवीन सोंग?
अबे आज आईचा वार, म्हणलं चलो आज आईच्या नावाने होऊन जाऊ दे.
हा.
हा
अरे दर वाराला असं भरुडकासारखं सोंग घ्यायचं म्हणजे हे?
ए अरे पागल झाला असत तू.
हम्म.
अरे भूक बडी कुत्ती चीज आहे हरामी. हा आणि हे सोंगाचं म्हणशील तर अबे पोटासाठीच करतो ना आपण सगळे. हा? तुला सांगतो वस्ताद, दुनियेमध्ये जितकी पब्लिक हयात आहे ना एवढेच देव धरम पीर पैगंबर आहेत.
हम्म.
वरून महाराज बापू बुवा हे अलग. त्यामुळे आपण काय करायचं, फक्त या पब्लिकच्या ना देवाचं नाव घ्यायचं, त्याच्यामुळे समजेच बोले तो तो आणि त्यांचा देव खुश आणि दोन पैसे मिळाले म्हणून आपण बी खुश. हा? <laughs> ए वस्ताद वस्ताद,
हा. अरे बादशाह, तुला सांगतो, माझं मैदान वेगळं होतं रे. कुस्ती आखाडे या मैदानात आपल्याला बरकत नाही बाबा.
अरे दुनियेची उसूल वेगळे आहे बादशाह. अरे तुला सांगतो, पेट मंदी अंगार भडकली ना, भिकाऱ्याची रोटी चोरणारे दरिंदे पाहिलेत म्या. हा हे बघ, ये सब भागदौड़ लोग पोटासाठीच करते ना. हाँ फिर भागने वाले के कलेजे में ना रहम पैदा करता आला पाहिजे. <laughs> जोक नाही बादशाह. हा
हा ना यार, हे तर माझं नशीबच गांडू. मिळाले पाच दहा तरी त्याला नाणीला चालत नाही. अशी नजर मोठी. आपण काय धंदा उघडला व्हय भांडवल लावून रोज नफा यावा. काय मिळालं पोटापुरतं त्यातच देवाचा आभार मानायचं. अरे या पक्ष्यांकडे बघ, सकाळी उठलं की किडा मुंगी दाना दुना समजा टिपायचं, दोन थेंब पाणी प्यायचं आणि उंच झाडाच्या फांदीवर जाऊन बसून राहायचं, आभाळा संग गप्पा मार.
तुला सांगतो बादशाह, मी पैलवान असताना दौंडीवरती कुस्ती खेळायचो. हा. पुढचा गडी चितपट केला की समदा हगामा आवाजानं दरारून जायचा, असा एकदम गोंधळून जायचा, अर्धा बरडा एकदम भारी. दूध सागुती असं जेवण करायचो मी पायलवान असताना. हं? त्याला लागायचा पैका. मग हे अशा गावचे जत्रा उरुस ह्याच्या आगामी खेळायचो मी. अरे पदर पैसा घेऊन यायचो घरी मी. हं. कुणी बिऊ द्या ना त्या लढत. हा, आणि कुणी जर हिमतीनं हात दिला दिवसात चांगलं दाखवायचो मी त्याला. मग गावकरी खुश व्हायचे. मग असा फेटा बांधायचे मला रुबाबात, आणि हलगीवाल्याच्या माग असा रुबाबात चालायचा तुझा नाना. पण आज अरे एका एका घासासाठी झुंज देतो रे जिंदगी संग.